सर, आपण बघताय की भीमाने कुठं तर लिहिलेलं छत्रपती शिवरायांचं तोडून वाक्य की रक्ताच्या नात्यापेक्षा स्नेहाची नाती अधिक चिवट असतात. आणि त्याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणलं तर ते आमच्या रामदासभाई म्हणजे चुकीचं ठरणार नाही. अशा प्रकारे सत्तेसाठी नाही, संपत्तीसाठी नाही, तर समाजासाठी वाहून घ्यायचं आणि वाहून घेत असताना नेत्याला प्राधान्य द्यायचं, अशा प्रकारचं एक आदर्श नेतृत्व या ठिकाणी सुदैवानं आम्हा मंचकावर असणाऱ्या सर्व मंडळींना या ठिकाणी या भागामध्ये लाभलं. त्याला दीर्घायुष्य लाभो. त्याला आशीर्वाद देण्यासाठी आपल्या जिल्ह्याचे सगळ्यांचे नेते आणि आता वयोवृद्ध झाले, परंतु वयोवृद्ध झाले असले आज त्यांचं त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी वय आहे, परंतु आणखीन त्यांच्यामध्ये समाजामध्ये मिसळून समाजांच्या बरोबर राहण्याची जी सवय आहे ती त्यांनी कधी त्यात कम कधी बाधा आणली नाही, कधी कमतरता आली नाही. अशा प्रकारचं नेतृत्व की तरुणांपासून वृद्धापर्यंत चांगला हवा वाचणार आज दस्तूर खुद्द आज दादा या ठिकाणी आमच्या रामदास भाईला शुभेच्छा देण्यासाठी, आशीर्वाद देण्यासाठी दिले. त्यामुळे नक्कीच इथून पुढच्या काळामध्ये त्याला अधिक हत्तीचं बळ आल्याशिवाय राहणार नाही. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांच्या वतीनं दादा इथं आले त्याबद्दल त्यांचं मनपूर्वक आपल्या सगळ्यांच्या वतीनं आभार मानतो आणि रामदास भाईला याही पेक्षा अधिक मोठ्या उत्साहानं पुढच्या काळामध्ये हा वाढदिवस आपल्या सगळ्याला साजरा करण्याचा योग यावा आणि त्यांना दीर्घायुष्य लाभो अशा प्रकारची आई तुळजाभवानीच्या चरणी प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
धन्यवाद दादा. तुम्हाला एवढंच म्हणायचं होतं, सत्तेसाठी आणि स्वार्थासाठी भाई रामदास चवरे फक्त समाजसेवेसाठी. धन्यवाद. यानंतर आपण फायनल बघूया. तात्या बापू, तुमच्या तुमचा प्रोग्राम सुरू करा. धन्यवाद. आता तुम्ही बाजूला यावर सगळे मंडळी, चाबूकवाले, टॉवेलवाले, बंडूबाई,
निकालाचा फायनल झाला का? चिठ्ठ्या उचलल्या पाहिजे.
हा, बाकीच्या
आणि फायनल घ्यायचं असेल तर या ठिकाणी आपण सुद्धा सगळ्यांनी लगेच पटकन निकाल दिले पाहिजे.
बाकीच्या मान्यवरांचा सत्कार आपण जागेवरती करणार आहोत भाई रामदास चवरे मित्र मंडळाच्या वतीनं. बाकीच्या सर्व मान्यवरांचा सत्कार जागेवरती आपण सर्व मान्यवरांचा सत्कार जागेवरती केला जाईल. भाई रामदास चवरे मित्र मंडळीच्या वतीनं बाकीच्या मान्यवरांचा सत्कार जागेवरती केला जाईल.
सन्माननीय नेताजी मुळे, सरपंच ग्रामपंचायत खंडाळी, शामराव पप्पा सिरसट, माजी सरपंच ग्रामपंचायत खंडाळी यांचं आगमन होतं. आपण स्टेजवरती या. शामराव पप्पा, नेताजी मुळे. हा तात्या बापू, बघा फायनलचं नियोजन बघा लवकर. दिवस मावळ तिकडे चाललाय. मावळत्या सूर्याला साक्ष ठेवून बाहेर राय रामदास चौरे साहेब यांच्या अभिषेक चिंतन सोहळ्याच्या निमित्तानं बघूया लोकनेते केसरी बैलगाडा शर्यतीमध्ये कोण ठरतोय विजेता, कोण ठरतोय उपविजेता, बघूया आपण.
बैलगाडी मालकाचा गोतावळा पंचाजवळ गेला की सगळा गोळ झाला म्हणून समजायचा. एक तरी निकाल पण या ठिकाणी फंटोबाय बघून क्लिअर करा की का सगळे निकाल एका वेळी बघताय का?
गाणं बंद करा. कॉपीराईट येते, कॉपीराईट येते. गाणं चालू. Solapur Times च्या लाईव्ह मध्ये दर्शक हो, आपल्या सर्वांचे या ठिकाणी स्वागत करतोय.
धन्यवाद. बाकीचे सत्कार जागेवरती होतील. धन्यवाद.
भव्य अशा बैलगाड्या शर्यतीचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि हा मुलगा बघू शकताय, शाळेतला अभ्यास सोडून या ठिकाणी आलाय आणि त्याच्याच तोडीला.
दादा, हो दादा, चेंडू दादा, चेंडू पुन्हा तुमच्या दरबारात येतोय न्यायदानाचा.
नाव काय तुझं पूर्ण? नाव काय नाव?
सोहम समाधान डोंगरे.
बरं बरं, कुठलं गाव?
खंडाळे.
खंडाळीचं आहे. बघायला आलाय. कितवीला आहे? बरं बरं, ओके.
पाच वाजून पंचवीस मिनिटं झाले. आता दिवस मावळाला किती वेळ बाकी आहे? लाईटी लागल्यावर आपल्याला खेळता येईल का? हा,
हो, लाईव्ह चालू आहे. सगळा महाराष्ट्र
निकाल झाला का तयार तात्या?
सगळं जातो.
अजून तीन निकाल शिल्लक आहेत. बघा बघा तात्या, बघा लवकर. पैलवान मारुती चौरे साहेब, आपलं मनपूर्वक स्वागत.
हा ड्रोनचा निकाल बघा, कुठल्या कुठल्या सीमेचा येऊ, बहुतेक तिसरा सेमी दिसतोय हा.
घेतले का त्याने गाड घेतले.
परत परत घ्या.
छोटे मोठे उद्योजक असतात खर तर, यांचा देखील अशा कार्यक्रमामुळे अं, उदरनिर्वाह होतोय.
रामदास अण्णा चौरे.
जावा तिकडे जावा.
हा सातवा सेमी.
अतिशय उत्साही मंडळी देखील या ठिकाणी आहेत बघा. कॅमेऱ्यावर Solapur Times live. हम्म युट्यूब
थोडं थोडं मागे घ्या, जागेवर जागेवर दाखवा सुट्टीपासून. विश्वा बंटी, हा
त्या ठिकाणी
आणि बाकीच्यांनी गर्दी तिकडे करू नका.
बघा बैलगाडी मालक बघा, आपल्या डोळ्याने बघा. हा हा चार नंबर तासावर पळालेली गाडी बघा कुठे. सेमी फायनल सातचा निकाल, तास क्रमांक चार मधून पळाली गाडी सिकंदर साहेब प्रसन्न, सुप्रसिद्ध बैलाचे व्यापारी बाबासाहेब गायकवाड टाकळी सिकंदर या गाडीचा प्रथम क्रमांक आलेला आहे. विजेत्या बैलगाडी मालकाचं चालकाचं हार्दिक अभिनंदन आहे. हा तीनचा घ्या, तीनचा घ्या, तीनचा बंटी, बंटी तीनचा घ्या, बंटी तीनचा घ्या, तीनचा.
सुंदर अशी गाडी पळाली. सिकंदर साहेब प्रसन्न, सुप्रसिद्ध बैलाचे व्यापारी पहलवान बाबासाहेब गायकवाड टाकळी सिकंदर यांचा माद्या पळाला आणि त्याच्या जोडीला पळाला दादा ढेपे कोणशी लष्करांचा लक्ष पळाला. सुंदर गाडी आणि पांगड्यावर गाडी फायनल साठी पात्र.
हा चला बसून घ्या, दहाच मिनिटामध्ये फायनल होणार आहे आता. चला बसून घ्या सगळीकडे.
हो तीनचा निकाल, हो तीन बघा, तीन दाखवलं जातो स्क्रीन वरती, तीन तीन बघा. हा परत एकदा घ्या, जिथे गाडी बाद झाली तिथं दाखवा, गाडी बाद झाली तिथं दाखवा, झूम करा झूम. आओ हा बघा होती हलगेवाले टाकळी सिकंदर, टाकळी सिकंदर.
हे बघा तुम्ही
चला फायनलच्या गाड्या चला लवकर खाली. हलगीवाले स्टेजच्या डाव्या बाजूला चला आता.
सेमी फायनल तीनचा निकाल.
हलगीवाले स्टेजच्या डाव्या बाजूला लवकर या.
तीन नंबर कुठे आहे? तिसरा
चला हलगीवाले लवकर, दुसरे मान्यवर आले, चला इकडं.
कॉपीराईट कसं काय येऊ शकतं? बैलगाडाच दाखवायच नाही. जी एक एक मिनिट असते ती तिकडं. खर तर.
सेमी तीन चा निकाल तास क्रमांक सहा मधून धावलेली गाडी सद्गुरू श्यामनाथ महाराज गोस्वामी सरपंच समाधान सातव देवळाली ओम धाराशिव या गाडीचा प्रथम क्रमांक आलेला आहे.
सूर्य मावळतीकडे चाललेला आहे, तरी देखील निर्णयामुळे उशीर होतोय आणि फायनल राऊंड या ठिकाणी अगदी काही मिनिटातच होईल, पण निकालामुळे जे ज्यांचा निकाल थोडंसं कमी लागलेला आहे, ज्यांचे विरुद्ध लागलेला आहे त्यांनी आक्षेप घेतलेला होता.
विजेत्या बैलगाडी मालकाचं चालकाचं हार्दिक अभिनंदन आहे.
चला चला लवकर,
आणि असं असताना कुठं गेले
विजयाचा जल्लोष आपण जरा थोड्या वेळाने साजरा करू. सहाला फक्त दहा मिनिटं कमी आहेत. सूर्य मावळतीला गेलाय, मग सेमी फायनल बघायला मिळायला पाहिजे आपल्याला. चला लवकर बैलगाडा मालक.
हो घ्या ना चिठ्ठ्या घ्या. आणि या ठिकाणी सेमी फायनल सहा साडे ऑब्जेक्शन आहे. ठोक मारली म्हणून आणि पट्टीच्या पुढे पाय आहे म्हणून तो निकाल या ठिकाणी पेंडिंग ठेवलाय. तो निकाल या ठिकाणी बैलगाडी अखिल भारतीय संघटनेचे सचिव विलास पलवान यांच्याकडे पाठवला जातोय. तर या ठिकाणी फायनलच्या चिठ्ठ्या उचलल्या जात आहेत. या सेमी फायनल सहा मधून चिठ्ठी टाकली जाते. घ्या चिठ्ठ्या.
भाई रामदास चवरे यांच्या अभिष्ट सोहळ्याच्या निमित्तानं, वाढदिवसाच्या निमित्तानं त्यांना शुभेच्छा देण्यासाठी स्टेजवरचे सर्व मान्यवर, सर्व बैलगाडा शौकीन, चालक, मालक, श्रोते, वक्ते आणि रसिक श्रोते हो, आपण खर तर या कार्यक्रमासाठी या आपल्या परिसरामध्ये बैलगाडा शर्यत होते आणि ती भाई रामदास चवरे साहेबांच्या अभिष्ट चिंतन सोहळ्याच्या निमित्तानं होते म्हटल्यानंतर आनंद अधिक होतो.
बैलगाडा शर्यत पाहण्यासाठी खर तर ही दोन लहान चिमुकले दिसत आहेत. तर म्हणतात ना,
विश्वक्रांती लॉन्सचे मालक प्रशांत वशकर यांच्याकडून पांगा ड्रायव्हरसाठी एक हजार रुपयाचं बक्षीस आहे. आणि माझ्या बैलाचे मालक बापूसाहेब गायकवाड प्रसिद्ध बाबासाहेब गायकवाड टाकळी सिकंदर प्रसिद्ध बैलांचे व्यापारी यांच्याकडून देखील पांगासाठी एक हजार रुपये इनाम आहे आणि समालोचन करताना पाचशेचं इनाम आहे. त्यांचाही मनापूर्वक धन्यवाद आहे.
चला तात्या, चिठ्ठ्या काढून घ्या, मान्यवरांना दुसरा कार्यक्रम आहे.
विषय लय लोक ऐकायला तयार नाही.
चला खाली, फायनल साठी बैलगाड्या जाऊ द्या खाली.
रणजित राणाजी पाटील यांच्याकडून भैया ड्रायव्हरसाठी दोन हजार रुपयाचं इनाम आहे. त्यांचं ते बक्षीस मालकाकडून घेऊन जायचं आहे.
तयार असणारे बैलगाडा मालक जाऊ द्या गाड्या खाली. अंधार पडायला लागला.
लाईटची सोय केलेली नाही. जाऊ द्या, जाऊ द्या, बैलगाड्या खाली जाऊ द्या. ओ बापू, ते तिसरा निकाल घ्या. आणि विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे लोकप्रिय चेअरमन आमचे बंधू अभिजित आबा पाटील साहेब यांचे या ठिकाणी आगमन. आबासाहेब, आपलं मनपूर्वक स्वागत. सन्मान्य अभिजित आबा पाटील साहेब या बा, धन्यवाद.
आजच्या या वाढदिवसाच्या निमित्तानं शुभेच्छा देण्याकरिता माढा तालुक्याचे विद्यमान आमदार आदरणीय अभिजित आबा पाटील साहेब यांचे या ठिकाणी आगमन झालेलं आहे. आदरणीय आबा, आपलं या ठिकाणी मनपूर्वक स्वागत करत असताना आपल्याला मनापासून सांगावं असं वाटतं, खऱ्या अर्थानं आपण जनतेच्या मनातला आमदार झालेला आहात आणि अशा पद्धतीच्या या कामामध्ये आपल्या सर्व आपल्यासाठी सर्व तरुण मंडळाची फौज निर्माण झालेली आहे. खर तर आपलं शुभेच्छा, आपला आशीर्वाद हा तरुणासाठी नेहमी प्रेरणादायी आणि उत्साही असतो. त्याच पद्धतीचा या ठिकाणी आपला सन्मान होतो. आदरणीय आबासाहेब, संघर्ष जितना बड़ा होता है, आदरणीय आबासाहेब संघर्ष जितना बड़ा होता है, जीत उतनी बेहतरीन होती है. अशाच पद्धतीच्या विजयानं आपण सर्वसामान्यांच्या मनामध्ये एक ताईत बनलेला आहात. आपला या ठिकाणी सन्मान होतोय.
मांढरे सर, तुम्ही एज्युकेटेड निवेदक आहात आणि माऊली जाधव सर, मी बैलक्या निवेदक आहे, मी अडाणी निवेदक आहे, परंतु आबाच्या विजयामध्ये माझा सुद्धा खारीचा वाटा आहे आबा. आणि आबांचा सन्मान या ठिकाणी मंगलताई सलगर क्रीडांगणामध्ये होतोय, राजाभाऊ सलगर यांच्या हस्ते. धन्यवाद, धन्यवाद. मला आबा काव्य कमी येतात बरं का, पण मी आपुलकीनं माणसं जपणारा माणूस आहे दादा, बरोबर आहे का? धन्यवाद. तात्या बापू, चला तुमचं काम तुम्ही सुरू करा. तात्या बापू चला.
या ठिकाणी अखिल भारतीय संघटनेचे सचिव विलास पलवान यांच्याकडे या ठिकाणी दोन निकाल पाठवले होते, सहाव्या आणि सातव्याचा. यामधला सातव्याचा निकाल आहे, सातवा सेमी पूर्णपणे बाद आहे. कासा.